नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा. तर मित्रांनो, आजचा विषय म्हणजे राग. तुम्ही स्वतःच तुमचे शत्रू कसे होता आज मी तुम्हाला सांगणार आहे. तुम्ही स्वतः तुमचे शत्रू आहात आत्ताच्या क्षणाला. तर कसे आहात तुम्ही स्वतःचे शत्रू? आरशात पाहायचं असे नाही नाही <laughs> स्वतः स्वतःने मारून घ्यायचं नाही. स्वतः स्वतः शत्रू म्हणजे तुमचे विकार, जे तुमच्यात विकार आहे तेच तुमचे शत्रू आहे. विकार कोणाचे आहे? तुमचे आहे. मग तुम्ही तुमचे शत्रू आहात, कारण की ते विकारच तुमच्याकडून जे काय आहे ते करून घेत असते. तर मित्रांनो, तुम्ही तुमचे शत्रू कसे आहात हे मी तुम्हाला आज सांगणार आहे. आपल्या आतमध्ये जे विकार असतात तेच आपले शत्रू असतात. तर विकार कोणते? काम, क्रोध, मोह, माया, लोभ. त्याच्यातला महत्त्वाचा आहे रो क्रोध. क्रोध म्हणजेच राग. माणसाला जेव्हाही राग येते तेव्हा माणूस कोणाला तरी काहीतरी विचित्र बोलून मोकळा होतो आणि त्या बोलण्यामुळं दुरावा वाढतो, दुश्मनी वाढते. एखाद्याला बाहेरच्या व्यक्तीला जर तुम्ही रागारागात काही बोलला तर त्याच्या मनातसुद्धा तुमच्याबद्दल रागच राहणार आहे. म्हणून राग हा माणसाचा शत्रू आहे आणि ते राग तुमच्यात येतो म्हणून तुम्ही स्वतःच स्वतःचे शत्रू आहात. त्या रागाला तुम्ही नियंत्रित ठेवू शकता. रागालाच नाही तर सर्व विकारांना तुम्ही तुमच्या नियंत्रणात ठेवू शकता. तुम्ही स्वतःवर विजय मिळवू शकता. जर तुम्ही स्वतःवर विजय मिळवला तर तुम्ही सर्व जगावर विजय मिळवण्याच्या योग्य होता, कारण की स्वतःवर विजय मिळवणंच म्हणजे साऱ्या जगावर विजय मिळवणं आहे. मित्रांनो, राग आला की दोन मिनटं शांत शांत ठेवायचं स्वतःला, काही बोलायचं नाही. राग म्हणजे जेव्हा तुम्हाला राग येतो तेव्हा तुमची एनर्जी एकदम तुमच्या अंगात एकदम ऊर्जा संचारल्यासारखी होत असेल, पण ती ऊर्जा निगेटिव्ह असते, त्याला तुम्ही पॉझिटिव्हमध्ये कन्वर्ट करायचं आहे. जेव्हाही तुम्हाला राग येतो, अतिशय राग आला की स्वतःचे डोळे बंद करायचे आणि श्वास कसा आतमध्ये चालला आणि कसा बाहेर येत आहे याच्यावर थोडंसं फोकस ठेवायचं आणि मॅनिफेस्ट करायचं. जेही तुम्हाला हवं आहे चांगल्या गोष्टी, तुमची इच्छा जी आहे ती इच्छा मॅनिफेस्ट करायची, इमॅजिनेशन करायचं आणि श्वासोच्छ्वासावर लक्ष केंद्रित ठेवायचं की श्वास कसा आत आतमध्ये येत आहे आणि कसा बाहेर जात आहे. त्याच्यामुळं काय होते की जे तुमची एनर्जी आहे, निगेटिव्ह एनर्जी, ते तुमची पॉझिटिव्ह एनर्जीमध्ये कन्वर्ट होते आणि तुमची इच्छा जी आहे ते लवकरात लवकर पूर्ण होण्यास मदत होते.
त्या एनर्जीचा वापर तुम्ही चांगल्या गोष्टीसाठी करू शकता. ज्या एनर्जीचा वापर तुम्ही तुमच्या स्वतःच्या शत्रू वाढवण्यात करत होता त्या एनर्जीचा वापर तुम्ही चांगल्या वस्तू मिळवण्यासाठी करू शकता. या भौतिक जगात जे काही तुम्हाला हवं आहे ते तुमच्या एनर्जीनंच तुम्ही आकर्षित करू शकता. तर ते कसं करायचं, काय करायचं? समजा तुम्हाला राग आला आणि रागारागात जर तुम्ही कोणत्या व्यक्तीला बोलले तर त्याचं मन दुखावलं जाईल, त्याच्यातून निगेटिव्ह एनर्जी बाहेर निघेल आणि ते निगेटिव्ह एन एनर्जीच तुमच्या जीवनावर विपरीत प्रभाव टाकू शकते. त्यामुळे ज- गोष्टी चांगल्या व्हायच्या तर ते जास्ती बिघडत जातात. रागावर स्वतःच्या नियंत्रण ठेवून तुम्ही काहीही मिळवू शकता. रागावरच नाही तर पूर्ण विकारावर तुमचं नियंत्रण राहू शकते मित्रांनो, जर तुम्ही स्वतःला ओळखलं तर. स्वतःला ओळखण्यासाठी स्वतःसाठी तुम्हाला फक्त आणि फक्त अर्धा तास द्यायचा आहे. तुम्ही म्हणता सर्व सर सर्व दिवसच आम्ही स्वतःसाठी देतो, स्वतःसाठी काम करतो, स्वतःसाठी हे करतो, स्वतःसाठी ते करतो, तर ते स्वतःसाठी जीवन जगणं नाही आहे, ते अपरिहार्य तुम्ही दुसऱ्यासाठी जीवन जगताय. घरच्यासाठी काम करायचं, बायकोसाठी काम करायचं, लेकरासाठी काम करायचं, स्वतःसाठी जीवन जगणं नाही म्हणत त्याला. थोडंसं स्वार्थी व्हावं लागेल. अर्धा तास तरी तुम्ही स्वतःला एकांत द्यावं लागेल. अर्धा तास जरी तुम्ही रोज मेडिटेशन केलं ना, श्वासोच्छ्वासावर ध्यान केंद्रित केलं ना, तर तुम्ही सर्व विकारावर नियंत्रण मिळवू शकता. महत्त्वाचं म्हणजे रागावर. आणि एकदा का तुम्ही रागावर नियंत्रण मिळवलं तर तुमचे बरेच जे जे आयुष्यात बदल घडतात ते खूप पॉझिटिव्ह असतात. तुमची बोलण्याची, वागण्याची, इतरांसोबत मिळमिळावाने राहण्याची जे गोष्टी तुमच्या आयुष्यात निगेटिव्ह प्रभाव टाकत होत्या ते तुमच्या आयुष्यात प्र पॉझिटिव्ह प्रभाव टाकणं चालू करेल. आमूलाग्र बदल हे रागाच्या जी एनर्जी आहे ते आपल्या दिमागात जे जे सेल्स आहे, बुद्धीचे सेल्स, आपला माइंड जे आहे ना ते सेल्स निर्माण करते. जेव्हाही तुम्हाला एक राग येतो त्यातून निगेटिव्ह सेल्स निर्माण होतात आणि ते तुमच्या शरीरावर इफेक्ट करतात. तुमच्या शरीराला शरीरावर एखादा आजार असेल किंवा आतमध्ये कोणता आजार असेल तर त्या आजाराला ते जास्त करण्याचं काम करतात. राग आला की ते सेल्स निर्माण होतात, त्या सेल्सना पॉझिटिव्ह करून तुम्ही त्या एनर्जीचा वापर चांगल्या गोष्टीसाठी करू शकता.
मित्रांनो, आपल्या आयुष्यात अनेक प्रसंग येत असतात ज्या प्रसंगात आपण स्वतःला नियंत्रित करू शकत नाही, जे स्वतःच्या हातात काहीच नसल्यासारखं वागतो. तेव्हा वेळ गेल्यानंतर आपल्या लक्षात येते, तेव्हा जर मी ही गोष्ट बोलली नसती तर आज हा प्रसंग माझ्यासोबत घडला नसता. अनेक वेळा होते की रागारागात आपण काहीही बोलून जातो, काहीही करून जातो आणि नंतर त्या गोष्टीचा आपल्याला पस्तावा येते, पण नंतर पस्तावून काहीच उपयोग नाही. स्वामी विवेकानंद म्हटले होतं की दोन मिनिट विचार करून दहा मिनिट बोलण्यापेक्षा दहा मिनिट विचार करून दोनच मिनिटं बोला. पण राग हा असा आहे की माणसाची विचार करण्याची शक्तीच हिरावून घेतो, म्हणून माणूस स्वतःचा स्व शत्रू बनतो, स्वतः स्वतःचा शत्रू बनल्यासारखा वागतो. जर तुम्हाला याच्यावर नियंत्रण मिळवायचं असेल तर तुम्हाला मेडिटेशन करणं गरजेचं आहे. तुम्हाला काहीही मॅनिफेस्ट करायचं असेल तर तुम्हाला विकारांवर नियंत्रण मिळवणं गरजेचं आहे. जेव्हा तुम्ही तुमच्या विकारावर नियंत्रण मिळवाल तेव्हा तुम्ही जग जिंकाल. स्वतःचं मन आधी तुम्हाला जिंकावं लागेल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ याच्याचसाठी बनवला की रागामुळे बरेच लोकांचं नुकसान झालेलं आहे. कोणाकोणाचे तलाक झाले, कोणी कोणी डिप्रेशनमध्ये येऊन आत्महत्या केल्या, बरेच लोक आहेत असे. त्याच्यामुळं हा व्हिडिओ ज्याच्या ज्याच्यापर्यंत शेअर करता येईल त्याच्या त्याच्यापर्यंत शेअर करा. तुम्ही तुमच्या रागावर फक्त आणि फक्त तुमच्या श्वासावर तुम्ही नियंत्रण ठेवलं की तुम तुमचा राग ॲटोमॅटिकली कंट्रोलमध्ये येते. राग आला की बाकी काहीही करायचं नाही, डोळे बंद करायचे आणि श्वास कसा आतमध्ये चालला आणि कसा बाहेर येत आहे याच्यावर फक्त काही सेकंद फोकस करायचं आणि तुमची जेही कोणती चांगली इच्छा असेल ती इमॅजिनेशन करायची, चांगले क्षण इमॅजिनेशन करायचे. ते एनर्जी निगेटिव्ह होती ते पॉझिटिव्हमध्ये चेंज होणं चालू होईल आणि तुमच्या बुद्धीचे जे सेल्स निर्माण होतात ते सेल्ससुद्धा पॉझिटिव्ह निर्माण होतील आणि बदलावसुद्धा पॉझिटिव्हच होईल. तर ठीक आहे मित्रांनो, हा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलो रागावर आणि आपण स्वतः स्वतःचे शत्रू असतात, स्वतः स्वतःचे शत्रू कसे आहात आणि त्याच्यातून बाहेर कसं निघायचं हे मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर नंतर भेटू पुन्हा एखाद्या व्हिडिओमध्ये. तुम्हाला कोणत्याही विषयावर व्हिडिओ जर पाहिजे असेल तर ते नक्कीच कॉमेंटमध्ये सा सांगत जा. चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.